आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. खाली mehendi साठी मस्तपैकी हॉल सजला होता. तिघीही अगदी छानपैकी तयार झाल्या होत्या. मॅम, तुम्हा तिघींना खाली बोलवलंय, एक मुलगी वरती येत म्हणाली. तशा तिघीही एकमेकींकडे बघू लागल्या. दुर्वासाठी हा क्षण खूप अनमोल आणि हुरहुर वाढवणारा होता, कारण यावेळी ती जे फील करणार होती ते तिने याआधी कधीच फील केलं नव्हतं. पहिल्या वेळेस ते सगळे कार्यक्रम तिने करायचे म्हणून केले होते, पण त्या कुठल्याही कार्यक्रमात तिचं अजिबात लक्ष नव्हतं, ना काही समजून घेण्याची तिची मनस्थिती होती. पण यावेळचा प्रत्येक क्षण ती भरभरून जगणार होती. सत्यजितचा चेहरा आठवून तिच्या चेहऱ्यावर हजारो गुलाब फुलले. आज त्याची नजर आपल्यावरून हटणार नाही हे तिला माहीत होतं. त्याची ती जीवघेणी नजर आठवून आत्तापासूनच तिच्या पोटात गोळा यायला सुरुवात झाली होती. त्या दोघींनी दुर्वाच्या हातात हात दिला. त्या तिघींनीही एकमेकींचा हात हातात घेत हळूहळू पायऱ्या उतरून खाली यायला सुरुवात केली. खाली हॉलमध्ये मंद म्युझिक सुरू होतं. तिन्ही नवरदेव त्यांच्या होणाऱ्या कुलवधूंची वाट बघत होते. खरं तर त्या तिघींना बघायची ओढ लागली होती त्यांना. ते बघा, ताई आली. श्रुतीच्या आवाजाने सगळ्यांच्या नजरा त्या दिशेने वळल्या. कुणासोबत तरी बोलत असलेला सत्यजित पण मान वळवून त्या दिशेला बघू लागला. पण जसं त्यांची नजर त्या तिघींवर पडली तसे सगळे बघतच राहिले, खास करून सत्या, शिवा आणि सूर्या.
राधाची आणि सूर्याची नजरानजर झाली तशी तिने लाजून नजर खाली झुकवली. त्याची मात्र तिच्यावरून नजरच हटत नव्हती. तिने मल्टी कलरचा प्रिंटेड लेहंगा घातला होता. त्यावर मॅचिंग अशी ज्वेलरी, केस कर्ल करून मागे पोणी घातली होती. तो लुक तिच्यावर खूप सुंदर दिसत होता. सूर्याची तर तिच्यावरून नजरच हटत नव्हती. अंगाने बारीक असल्यामुळे तो भरदार लेहंगा तिच्यावर खूप उठून दिसत होता. इथे शिवाची नजर तारावर पडली आणि पुन्हा एकदा त्याच्या तोंडाचा आ वाजला. तिने ग्रीन आणि अबोली कॉम्बिनेशनचा लेहंगा परिधान केला होता. गळ्यात फक्त एक नेकलेस आणि कपाळावर मांग टीका, बाकी जास्त काही ज्वेलरी नव्हती. त्यामुळे तिचा लुक एकदम क्लासी वाटत होता. ती सिंपल पण खूप सुंदर दिसत होती.
माझा पसारा ट्रेडिशनल लुकमध्ये खरंच सुंदर दिसतो की राव.
शिवा मनातच म्हणाला. त्याने तिच्याकडे बघून डोळा मारला तशी तिने लाजून नजर खाली झुकवली. दुर्वा तर पायऱ्या उतरतानाच सत्यजितला शोधत होती, कारण तिला सगळ्यात आधी त्याची रिॲक्शन बघायची होती. जेव्हा तिची नजर त्याच्यावर पडली तेव्हा आपोआपच तिचे ओठ रुंदावले. त्याने नजरेनेच तिला सुंदर दिसतेस अशी कॉम्प्लिमेंट दिली. त्या दोघांनाही आता एकमेकांसोबत बोलण्यासाठी शब्दांची गरज पडत नव्हती. एकमेकांच्या डोळ्यातले भाव त्यांना बरोबर कळून जायचे. त्याचा तो चेहरा बघून तिला त्याच्या मनातलं समजलं. तशी तिची नजर पण लाजेने आपोआप खाली झुकली. दुर्वाने गोल्डन कलरचा लेहंगा घातला होता. त्यासोबत पाठीमागून केसांचा बन करून फक्त एक सिंपल आणि मॅचिंग ओढणी लावली होती. त्यावर ज्वेलरी हेवी होती, त्यामुळे तिचा लुक एकदम रॉयल वाटत होता.
कमीत कमी मेकअप मध्ये सुद्धा तिचं सौंदर्य खूप खुलून दिसत होतं. सत्यजितची तर पहिल्याच नजरेत विकेट पडली. इकडे तिन्ही भावांनी डार्क ग्रीन कलरचा कुर्ता आणि त्यावर क्रीम कलरची पॅन्ट घातली होती. तिघांचाही लुक सेम होता. भाऊ म्हणून ते अगदी जबरदस्त दिसत होते आणि नवरदेव म्हणून उठून दिसत होते. पण तरीही तिघांच्या स्टायलिंग मध्ये डिफरन्स होता. सत्यजितच्या पर्सनॅलिटीमध्ये एक प्रकारचा रॉयलनेस होता, शिवाच्या पर्सनॅलिटीमध्ये रावडीनेस आणि सूर्याच्या पर्सनॅलिटीमध्ये चॉकलेट बॉयचा इनोसेन्स होता. त्यामुळे कपडे सारखे असूनही तिघे जण स्वतःची अशी वेगळी ओळख जपून होते. बॅकग्राऊंडला मंद आवाजात गाणं सुरू होतं. तिघी जणी पायऱ्या उतरून खाली आल्या. तसे ते तिघेही जण पुढे झाले आणि त्यांनी पुढे होत आपापल्या पार्टनर समोर हात केले. तिघींनीही हसून त्यांच्या हातात हात दिले. हॉलमध्ये तीन छोटे स्टेज तयार केले होते, ज्यावर प्रत्येक ब्राईडचं नाव लिहिलं होतं. त्यानुसार ते तिघेही आपापल्या पार्टनरला त्या स्टेजवर घेऊन गेले. तिथल्या सोफ्यावर त्यांना बसवत ते सुद्धा त्यांच्या शेजारी बसले. पूर्ण फॅमिली कौतुकाने त्यांच्याकडे बघत होती. ते तिथे बसताच तीन मुली हातात मेहंदीच्या कोनने सजवलेली थाळी घेऊन त्यांच्या जवळ गेल्या. इव्हेंट मॅनेजरने सगळं काही व्यवस्थित सेट केलं होतं. ते ताट ग्रूमच्या पुढे पकडण्यात आलं. तसं त्या तिघांनीही त्यातला एक एक कोन स्वतःच्या हातात घेतला. सगळ्यात आधी ते तिघे त्या तिघींच्या हातावर mehendi काढणार होते आणि हे त्या तिघींना सुद्धा माहित नव्हतं. त्यामुळे त्या सरप्राईज्ड होत्या. जीत,
जर mehendi आमच्या नावाची आहे तर ती लावण्याचा मान सुद्धा सगळ्यात आधी आम्हालाच मिळायला हवा ना.
सत्यजितने तिचा हात हातात घेतला आणि mehendi काढायला सुरुवात केली. ती खूप कौतुकाने त्याच्याकडे बघत होती.
शिव, काय करताय?
अगं असं काय करतेस? mehendi काढतोय.
त्याचं सगळं लक्ष तिच्या हातावर mehendi काढण्याकडे लागलं होतं. शिव, mehendi च्या नावाखाली नक्की काय काढताय तुम्ही?
मोराचा फुललेला पिसारा काढतोय.
काही गरज नाही, राहू देत बरं तुम्ही. तिने गाल फुगवले, पण त्याने न जुमानता तिचा हात पुन्हा पकडला आणि mehendi काढायला सुरुवात केली.
राधा, तू सांग, काय काढू तुझ्या हातावर?
सूर्याने राधाच्या डोळ्यात पाहिलं. खरं तर बोलण्याच्या निमित्ताने तो तिला जवळून पाहत होता. तिने डोळ्यात लेन्स लावल्या होत्या, त्यामुळे तिचे डोळे आज नेहमीपेक्षा जास्तच सुंदर दिसत होते. त्यामुळे तो पुन्हा तिच्या डोळ्यात बघत होता. तुम्हाला आवडेल ते काढा.
आज चक्क अहो जाओ.
हो मग, आता होणारे अहो आहात तुम्ही माझे.
मग आता मला ते पण ऐकायला मिळणार वाटतं. अहो चहा घेता का? अहो पाणी घेता का? अहो जेवण करता का?
चला बडबड पुरे, mehendi काढा.
आत्तापासूनच हुकुमशाही हा?
हो मग, धाकल्या पाटलीनबाई म्हणतील मला आता सगळे. मग रुबाब तसा दाखवायला नको.
बर, धाकल्या पाटलीनबाई, काढू का मग आता mehendi?
त्याने तिची रीतसर परमिशन घेतली. तिनेही नजरेनेच त्याला होकार दिला. त्याने अलगद तिचा हात स्वतःच्या हातात घेतला आणि mehendi काढू लागला.
एंजल, तुला आवडली mehendi?
हो, छान आहे. तिने हातावरच्या मेहंदीकडे पाहिलं. त्याने आडव्या तिडव्या काही रेषा काढल्या होत्या. mehendi कमी, भूमितीच्या नोट्स जास्त वाटत होत्या. पण तरीही ती खूप कौतुकाने त्याच्याकडे बघत होती. तिला ती फिलिंग खूप हवी हवीशी वाटत होती.
शिव, तो मोर कमी घोडा जास्त वाटतोय अहो.
तू जरा गप्प बसतेस, मी काढतोय ना mehendi.
असं म्हणत तो पुन्हा कम्फर्टेबल होऊन बसला आणि त्याने परत घोड्याला, I mean त्या मोराला आकार द्यायला सुरुवात केली. तशी तिने नकारार्थी मान डोलवत एक सुस्कारा सोडला. त्याला कितीही अडवलं तरी तो त्याला हवं तेच करणार हे तिला माहीत होतं. त्यामुळे त्याला समजवण्याचा नादच तिने सोडून दिला. अरे आता बास बास, आता सगळी mehendi तुम्हीच काढणार आहात का? तुम्हाला फक्त सुरुवात करायला सांगितली होती, पूर्ण हात नव्हते काही रंगवायला सांगितले.
माई, तू मला फक्त पाच मिनिटं दे, मी फक्त या मोराचा एवढा अर्धवट राहिलेला पिसारा पूर्ण करतो.
शिवाने पुन्हा ताराचा हात हातात घेतला. तसं तिने खूप केविलवाणा चेहरा करून माईकडे पाहिलं. तिला तिच्या लग्नाची mehendi खूप खास काढायची होती आणि मोराच्या नावाखाली शिवाने तिचा अर्ध्यापेक्षा जास्त हात भरवला होता. तिने तोंड पाडून माईंकडे पाहिलं. त्यांना पण तिची अवस्था लगेच समजली. शिवा, बास आता, राहिलेली mehendi या मुली पूर्ण करतील. उठा बरं तुम्ही तिघे. माईंनी त्या तिघांनाही दम दिला. तसे तिघेही नाईलाजाने उठून गेले. जा बरं, तुम्ही mehendi काढून घ्या, तुमच्यासाठी जेंट्स mehendi आर्टिस्ट बोलवलेत.
माई, आम्हाला लेडीज mehendi आर्टिस्ट पण चालल्या असत्या की, हो की नाही शिवादा?
सूर्याच्या बोलण्यावर शिवाने पाठी मागून त्याच्या पाठीत एक बुक्का घातला. तसा तो बोलता बोलताच थांबला.
माई, अगं तो मस्करी करतोय, तू नको लक्ष देऊस, इग्नोर कर.
माई निघून गेल्या तसं सूर्याने खूप रागात शिवाकडे पाहिलं.
शिवादा, नवरदेव आहे मी, थोडी तरी रिस्पेक्ट कर यार माझी. अरे मग कामं पण तशी रिस्पेक्टवाली कर ना, फटके खाण्यासारखी कामं कशाला करतोस? काय म्हणालास तू? ते पण माई समोर की लेडीज mehendi आर्टिस्ट पण चालतील. अरे चुकून जरी हे माझ्या पसाऱ्याने ऐकलं असतं ना तर आपल्या लग्नाचा सगळा पसारा इथून गायब झाला असता.
शिवा त्याच्यावर रागवून तिथून निघून गेला.
मी कोणाच्या बापाला घाबरत नाही म्हणे. सरळ सरळ दिसतंय की हा शिवादा वहिनीला किती घाबरतो ते, आणि असा आवाणतो जणू काही कुठला सिकंदर आहे.
सूर्या पण पाय आपटत तिथून ज्यूस सेक्शन कडे निघून गेला. ते तिघेही गेल्यानंतर mehendi आर्टिस्ट तिघींसमोर बसल्या आणि त्यांनी mehendi न पुसता त्यातच स्वतःची क्रिएटिव्हिटी दाखवत mehendi काढायला सुरुवात केली. समोर काही मुली गाण्यासोबत ठेका धरत डान्स करत होत्या. काही वेळानंतर मुलींनी दुर्वा, तारा आणि राधाला सुद्धा त्यांच्यात सामील करून घेतलं. तसं त्यांनी माईंकडे पाहिलं. माईंनी नजरेनेच इशारा करत त्यांना होकार दिला. तसं तिघींचेही चेहरे उजळले. मग त्या सुद्धा उत्साहाने त्यांच्यासोबत डान्स करू लागल्या. प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि वेगळाच नूर होता. ताराची आई, आजी आणि रत्ना सगळेच आपल्या मुलींचा आनंद बघून अगदी खुश होत्या. अक्कासाहेब पुढे झाले. त्यांनी त्या तिघींवरून पैसे ओवाळून टाकले. इकडे दिवाकररावांची सुद्धा गडबड सुरू होती. ते पाहुणे मंडळींच्या आदरातिथ्यात व्यस्त होते. तितक्यात एक माणूस त्यांच्याजवळ आला. त्याने दिवाकररावांसमोर एक बॉक्स पकडला.
सर, हे तुमच्यासाठी. माझ्यासाठी? हो सर. कोणी दिलंय ते काही माहीत नाही सर.
तो माणूस तो बॉक्स त्यांच्या हातात देऊन तिथून निघून गेला.
काय माणूस आहे, बॉक्स घेऊन फिरतोय आणि कुणी दिलंय ते माहीत नाही.
दिवाकररावांनी बडबडतच तो बॉक्स ओपन केला, पण आतलं साहित्य बघून त्यांचे डोळेच मोठे झाले. त्यांनी लगेच घाबरून तो बॉक्स बंद केला आणि आजूबाजूला बघितलं. त्या बॉक्समध्ये एका साईडला बिड्यांचं पाकिट आणि दुसऱ्या साईडला मॅच बॉक्स होते.
हे नक्कीच त्या सटकेल डोकेवाल्याचं काम असणार. दिवाकररावांनी दात आवळत आजूबाजूला पाहिलं तर एका कोपऱ्यात शिवा भिंतीला टेकून हाताची घडी घालून उभा होता आणि दोन्ही भुवया उंचावत नजर रोखून त्यांच्याकडे बघत होता.